लोकसभा दोन हजार चोवीस Beed जिल्ह्यासाठी ने उमेदवारांची भूमिका काय आहे याचा एक भाग म्हणून आज आमच्या प्रतिनिधीची योगायोगाने अशोक हिंगे यांच्याबरोबर अ, भेट झाली. त्यांना आम्ही काही प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरे अशोक हिंगे यांनी परखड आणि स्पष्ट शब्दात दिली. अशोकराव, आपण मराठा आंदोलनात सुरुवातीपासून सक्रिय होतात, किंबहुना अ, समन्वयक म्हणून आपण मोठी जबाबदारी पार पाडली. त्याचा या निवडणुकीत
मी जातीपातीच्या नावावर राजकारण करत नाही. मी तीस वर्षापासून मराठा आरक्षण चळवळी चळवळीमध्ये काम करतो आहे. मग मराठा समाजाच्या विविध प्रश्नावर मी आत्तापर्यंत आंदोलन उभारलेली आहेत. मराठा समाजातील अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा यांना फाटा देत समाजाचा वेळ, पैसा वाचवण्यासाठी मी जवळपास सहा ते सात सामूहिक विवाह सोहळे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकपर्यंत सामूहिक सोहळा घेतलेले आहेत आणि त्या कमीत कमी बाराशे ते पंधराशे लग्न विवाहयोग्य वधूवरांचे सामूहिक विवाहामध्ये लग्न लावून दिलेले आहेत. त्या स्वर्गीय विनायकराव मेटेंनी लग्न केलं आहे, मी माझं स्वतः लग्न सामूहिक विवाहामध्ये केलं आहे. आणि समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये दोन हजार सोळाला छत्रपती संभाजी महाराज आणि रामदास आठवले यांना एकत्र आणून त्या मोठा मोर्चा Beed शहरामध्ये काढला होता. सातत्यानं आरक्षण आंदोलनामध्ये मग कधी मिना विनायक मेटे साहेबांसोबत असेल, कधी संभाजी महाराजसोबत असेल, कधी नरेंद्र अण्णासाहेब पाटलासोबत असेल, सातत्यानं मी या ठिकाणी आंदोलनामध्ये आहे. त्यामुळे निवडणुकी आले की मी मराठा जात दाखवायची हे माझ्याच्यानं नाही. जातीनुसार मराठा असून चालत नाही, तर कर्माने मराठा असला पाहिजे.
वा. मनोज जरांगे यांनी लोकसभेसाठी आपली स्पष्ट भूमिका मांडलेली नाही आहे, याबद्दल नेमकं आपल्याला काय म्हणायचं आहे?
कुणाकडे बोलत नाहीत. त्यांनी स्पष्ट सांगितलं की या महाविकास आघाडीला पाडा आणि महायुतीला पाडा, कारण महाविकास आघाडी सरकारमध्ये जे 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 ज्येष्ठ नेते आहेत तेच काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये नेते होते आणि आत्तापर्यंत त्यांनी चाळीस वर्ष आमच्या कुणबी नोंदी असतानासुद्धा आमच्या नोंदी सापडल्या नाहीत. आम्हाला चाळीस वर्षापूर्वीच कुणबी प्रमाणपत्र मिळालं असतं आणि ते प्रमाणपत्र त्या काळी जर मिळालं असतं तर आमच्या समाजाच्या युवकांना, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं असतं आणि आज आमच्या समाजाची जीवनमान, आर्थिक आणि सामाजिक स्तर निश्चितपणे वाढला असता. पण या महाविकास आघाडीने दिलं नाही आणि महायु महायुतीने दोन वेळेस फसवं आरक्षण दिलं, सोळा टक्के आरक्षण दिलं फडणवीस साहेबांनी, ते कोर्टात कोर्टात टिकलं नाही. आता दहा टक्के आरक्षण दिले, ते सुद्धा कोर्टामध्ये चॅलेंज झालेलं आहे. त्यामुळे दोघं सारखेच आहेत आणि या दोघांनाही पाडा असं सांगितलेलं आहे. पण आमच्यातले काही महाभाग सोयीचा अर्थ काढून त्या ठिकाणी यालाच मतदान करा आणि त्यालाच मतदान करा, हाच हाच निवडून येऊ शकतो अशा पद्धतीने ते पक्षाचे कार्यकर्ते आहेत. पण सर्वसामान्य समाज हा शांत आहे, समाज अजूनही काही बोलायला तयार नाही आहे.
दोन दिवसा मनोज जरांगे यांनी येरमाळ्याच्या सभेमध्ये सांगितलं की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना सहकार्य करा, त्यामुळे तुम्हाला याचा किती फायदा होईल असं वाटतं?
निश्चित फायदा होईल ना, कारण ब बाळासाहेब आंबेडकरांनी स गरीब मराठा, गरजूवंत मराठाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका सराटी आंतरवलीमध्ये येऊन त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आमच्या माता भगिनीचे अश्रू पुसण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे बाळासाहेबांना त्यांनी पाठिंबा दिला आहे, बाळासाहेबांनी शाहू महाराजांना, त्याचा निश्चितपणे मलाही फायदा होईल, त्यात काही शंका नाही.
बजरंग सोनवणे हे शेतकरी पुत्र म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत.
पुत्र दोन दोन कारखान्याचा मालक, अडीच हजार टनाचा कारखाना आठ हजार टनाचा कारखाना झाला आहे आणि तो काही सहकारी नाही आहे, स्वतःचा प्रायव्हेट कारखाना आहे. आज जर आमच्या Beed जिल्ह्यातल्या ऊसाची जर ऊस जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला तर ऊसाला त्या ठिकाणी तेरा चौदा रिकव्हरी मिळते आणि आमच्या Beed जिल्ह्यामध्ये आम्ही जर ऊस घातला तर आम्हाला दहा ते साडेदहा टक्के ऊस म्हणजे रिकव्हरी मिळते. म्हणजे वरचे तीन साडेतीन टक्के रिकव्हरी साखर हे प्रस्थापित विकून स्वतःचा तुंबडी भरतायत, म्हणजे शेतकऱ्याची फसवणूक करतायत. त्यामुळं शेतकरी पुत्र कुणाला म्हणावं आता जनतेने ठरवलं पाहिजे.
का नुकतंच दोन दिवसापूर्वी dhananjay munde यांनी आष्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यात सांगितलं की ही निवडणूक ही ओबीसी विरुद्ध ओबीसी आहे, मराठा विरुद्ध ओबीसी अशी नाही. नेमकं तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता?
तसं तर मग मी कुणबी मराठा आहे, मी कुणबी मराठा आहे.
हां.
इथं तर मी तर म्हणा जातीपातीचं राजकारण आहे, तुम्ही विकास मुद्द्यावर बोला ना. तुम्ही जर खरंच जातीचा कनवळा असला असता यांना, ह्या प्रस्थापिताने दोन्ही उमेदवाराला, तर बजरंग सोनवणे ज्यावेळेस आमच्या माता भगिनी हल्ला झाला, मनोजदादा जरांगे पाटलांनी सात महिन्यापासून हे आंदोलन सुरू केलं मराठा आरक्षणाचं, त्या आंदोलनामध्ये कुठंतरी सहभाग घेतला असता जर याला खरंच समाजाचा पुळका असता तर. ज्यावेळेस आंतरवलीला महिलांना मारहाण झाली त्यावेळेस कुठंतरी भेट दिली असती. देशाच्या प्रत्येक पक्षाच्या देशाच्या सर्वोच्च नेत्याने सुद्धा इथं येऊन महाराष्ट्राच्या नेत्याने सर्वांनीच या ठिकाणी भेटी दिल्या, पण हा आमचा प्राणी मात्र कुठेही सराटी आंतरवलीमध्ये दिसला नाही. तद्वतच पंकजाताईसुद्धा ज्यावेळेस ओबीसीचे काही प्रश्न होते, ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आर आरक्षण रद्द करण्याचा या सरकारचा डाव होता, त्यावेळेस सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी मंत्रालयात घुसण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस मी बाळासाहेबांसोबत होतो. मी एक दिवस त्या ठिकाणी मुंबईच्या पो पोलीस स्टेशनमध्ये अटक होतो, नंतर रात्री मला उशिरा सो सोडण्यात आलं त्या ठिकाणी आणि नंतर बाटी आयोगाची स्थापना झाली. म्हणजे हे जातीच्या नावावर फक्त मतं मागतात आणि जातीवर ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस सगळीकडे कुठं गायब असतात.
जिल्ह्याच्या विकासाबाबत ठोस भूमिका आपण कुठल्या मुद्द्यावर घेणार आहात?
जिल्ह्याच्या विकासासाठी जो महत्त्वाचा मुद्दा आहे Beed न न नगर Beed परळी रेल्वे मार्ग, हा रेल्वे मार्ग होणे अत्यंत आवश्यक होतं. पण दोनशे एकसष्ट किलोमीटरपैकी फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम या ठिकाणी झालं आहे आणि त्याचं दोनदा उद्घाटन केलं या मोदी सरकारने यांनी. आणि आपल्या ज्या खासदार, तत्कालीन खासदार प्रीतमताई मुंडे ह्या कधीही सभागृहामध्ये रेल्वेच्या प्रश्नावर बोलल्या नाहीत किंवा आग्रह धरला नाही. त्याने जर मनात आणलं असतं तर आत्तापर्यंत निश्चितपणे परळी रेल्वे धावली असती. म्हणजे हे जाणीवपूर्वक जोपर्यंत रेल्वे येत नाही तोपर्यंत दळणवळणाची साधनं निर्माण होणार नाहीत. दळणवळणाची साधनं निर्माण न झाल्यामुळे या Beed जिल्ह्यामध्ये कुठलाही मोठा प्रोजेक्ट सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देणारा या जिल्ह्यामध्ये येऊ शकला नाही. म्हणून आमचे सुशिक्षित बेरोजगार एकतर बेरोजगारच आहेत आणि किंवा ऊसतोड काम करायला आम्हाला पश्चिम महाराष्ट्रात जावं लागतं. म्हणजे हे सगळे धोरण आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये Beed नगर ब Beed परळी रेल्वे मार्ग हा तात्काळ पूर्ण व्हावा. त्याचबरोबर इतर जे तीन रेल्वे मार्ग या Beed जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहेत त्यांचं सर्वेक्षण झालं पाहिजे, त्यांच्या सर्वेसाठी निधी मिळाला पाहिजे, त्यांना मंजुरी मिळाली पाहिजे. यासाठी मी संसदेमध्ये जर मला लोकांनी आशीर्वाद दिले तर निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे.
आपण.